ओम शांती. 6 जानेवारी 1982 या मुरलीचं नाव आहे संगमयुगी ब्राह्मण जीवनात पवित्रतेचे महत्व. बाप दादा आज मुलांची पवित्रतेची रेषा पाहत आहेत. संगमयुगात विशेष वरदाता बापाकडून दोन वरदान सगळ्याच मुलांना मिळतात. एक आहे सहजयोगी भव आणि दुसरा आहे पवित्र भव. बाप दादा म्हणतात, प्रत्येक मुलाच्या मस्तकावर आणि डोळ्यांद्वारा पवित्रतेची झलक दिसत आहे. पवित्रता संगमयुगी ब्राह्मणांच्या महान जीवनाची महानता आहे. पवित्रता ब्राह्मण जीवनाचा श्रेष्ठ शृंगार आहे. ब्राह्मण जीवनाचा श्वास पवित्रता आहे. 21 जन्माच्या प्रारब्धचा आधार पवित्रता आहे. मुलं आणि बाबांच्या मिलनचा आधार पवित्र बुद्धी आहे. सर्व संगमयुगी प्राप्तींचा आधार पवित्रता आहे. पूज्य पद घेण्याचा आधार पवित्रता आहे. वरदानमध्ये मेहनत नसते, पण वरदान नेहमी जीवनात प्राप्त करण्यासाठी वरदाता आणि वरदानी दोन्हींचा संबंध समीप आणि स्नेहाचा आधार निरंतर पाहिजे. वरदाता आणि वरदानी आत्माए दोन्ही नेहमी कंबाईंड रूपात असतील तर पवित्रताची छत्रछाया नेहमी राहील.
जिथे सर्वशक्तिमान बाप आहे तिथे अपवित्रता स्वप्नातही येऊ शकत नाही. नेहमी बाबा आणि तुम्ही युगल रूपात राहा. बाबांना सोबत ठेवणे म्हणजे आपला सुहाग, भाग्य सोबत ठेवणे. ब्राह्मणांचे जीवन पवित्रता आहे. ब्राह्मण जीवनाचे जीयदान पवित्रता आहे. आदी अनादी स्वरूप पवित्रता आहे. स्मृती येणे म्हणजे पवित्रतेची शक्ती येणे. ब्राह्मणांचा निजी संस्कार पवित्रता आहे. ब्राह्मण जीवन म्हणजे सहजयोगी आणि नेहमीसाठी पवित्र. पवित्रता ब्राह्मण जीवनाच्या विशेष जन्माची विशेषता आहे. पवित्र संकल्प ब्राह्मणांच्या बुद्धीचे जेवण आहे. पवित्र दृष्टी ब्राह्मणांच्या डोळ्यातील नूर आहे. पवित्र कर्म ब्राह्मण जीवनाचा विशेष धंदा आहे. पवित्र संबंध आणि संपर्क ब्राह्मण जीवनाची मर्यादा आहे. पवित्रता तुमच्या जीवनातील वरदान आहे. आपल्या वस्तूचा नशा असतो. नेहमी स्वस्वरूप पवित्र आहे. स्वधर्म पवित्रता आहे. म्हणजे आत्म्याची पहिली धारणा पवित्रता आहे. स्वदेश पवित्र देश आहे. स्वराज्य पवित्र राज्य आहे. स्वचे यादगार परम पवित्र पूज्य आहे. कर्मेंद्रियांचा अनादी स्वभाव सुकर्म आहे. हे स्मृतीमध्ये राहिले तर मेहनत करावी लागणार नाही. बाबा मुलांची मेहनत पाहू शकत नाही.
मी परम पवित्र आत्मा आहे. नेहमी या स्वमानच्या आसनावर स्थित होऊन प्रत्येक कर्म करा, मग सहज वरदानी बनाल. हे सहज आसन आहे. नेहमी पवित्रताची झलक दिसू द्या. स्वमानच्या पुढे देह अभिमान येऊ शकत नाही. नेहमी एक बाप दुसरा कोणी नाही असे लवलीन आत्मा बना. हीच सहज पवित्रता आहे. नेहमी स्वतःला मास्टर सर्वशक्तिमान समजून सेवा कराल तर सेवेमध्ये सफलता नक्की आहे. कारण वर्तमान वेळी सफलताचे विशेष साधन आहे वृत्तीने वायुमंडल बनवणे. आजकालच्या आत्म्यांना आपल्या मेहनतने पुढे जाणे कठीण आहे. म्हणून आपल्या व्हायब्रेशनने वायुमंडल इतकं शक्तिशाली बनवा की आत्मा स्वतः आकर्षित झाली पाहिजे. बाप दादा खुशनसीब मुलांना पाहून अतिहर्षित होत आहेत. प्रत्येक आत्मा रुहे गुलाब आहे. सगळ्यांच्या चेहऱ्यावर खुशीची झलक चमकत आहे. बाप दादा एक एक रत्नाची किंमत जाणतात. एक एक रत्न पूर्ण विश्वात अमूल्य रत्न आहे. म्हणून बाप दादा त्या विशेषताला पाहून प्रत्येक रत्नाकडे बघतात. एक एक रत्न अनेकांची सेवा करण्याच्या निमित्त बनणार आहे. नेहमी स्वतःला विजयी रत्न अनुभव करा. नेहमी तुमच्या मस्तकावर विजयाचा तिलक लागलेला असू द्या. कारण बाबांचे बनले तर विजय तुमचा जन्मसिद्ध अधिकार आहे.
जी संगमयुगची विशेषता आहे अनुभवी मूर्त बनवण्याची, याचा अनुभव जरूर केला पाहिजे. शक्ती आणि गुण दोन्हीही मोठे खजाने आहेत. बाप दादा सर्व खजाने मुलांना द्यायला आले आहेत. सागर म्हणजे अथाह, कधी संपणार नाही. नेहमी एकाच्याच आठवणीत राहून एकरस अवस्था बनवाल तर नंबर 1 होऊन जाल. ओम शांती.